इचलकरंजी हुपरी रोडवर कर्नाटक हद्दीत एस टी बस आणि दुचाकीची जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातात मानकापूरचा अक्षय सनके हा युवक गंभीर जखमी झाला. त्याला कोल्हापूरच्या एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती अशी आहे की कागलहून इचलकरंजीला जाणाऱ्या महाराष्ट्र एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी सेहेचाळीस एकवीस ही बस कागलहून इचलकरंजीला जात असताना माळकर यांच्या शेताजवळ आली असता इचलकरंजीहून मानकापूरकडे जाणारा अक्षय बाळू सन्नाके या युवकाची एच एफ डिलक्स मोटारसायकल क्रमांक एम एच झिरो नऊ सी जी बेचाळीस पन्नास या गाडीत जोराची धडक बसल्यामुळे मोटारसायकलवर असणारा अक्षय बाळू सन्नाके हा रस्त्यावर जोरात आपटला. त्यामुळे अक्षयच्या डोक्यास जोराचा मार बसला असून त्याला तातडीने कोल्हापुरातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला. या युवकाची तब्येत चिंताजनक आहे. एस टी बस कागल आगाराची असून एस टी बसच्या ड्रायव्हरला अपघाताचे घटनास्थळ कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतं हे माहीत नसल्यामुळे घाबरून गेलेल्या एस टी बस चालकाने इचलकरंजीतील पोलीस स्टेशन गाठलं. तातडीने इचलकरंजी पोलीस श्री आबिटकर हे आपल्या सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. मात्र सदरचे घटनास्थळ कर्नाटक हद्दीतील सदलगा पोलीस स्टेशन हद्दीत येत असल्यामुळे सदर घटनेची फिर्याद सदलगा पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. या घटनेचा पुढील तपास सदलगा पोलीस स्टेशनचे पी एस आय शिवकुमार बिरादार व त्यांचे सहकारी करत असून मानकापुरातील एक अत्यंत गरीब युवकाचा अपघात झाल्याने गावात हळहळ व्यक्त होतीये. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती, त्यामुळे तासभर वाहतूक कोलमडली होती. घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे श्री जमादार यांनी भेट देऊन घटनेची माहिती घेतली आहे. इचलकरंजी हुपरी हा रोड आता रुंदीकरण होऊन चांगला झाल्यामुळे अपघातांची मालिका वाढली असून त्याच रोडवर मानकापूर एस टी स्टँड ते नायरा पेट्रोल पंप दरम्यान आणखीन एका युवकाचा अपघात झाला असून या अपघाताची कुठेही नोंद नाही अशी चर्चा नागरिकांमधून होतीये. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.